शहराच्या एका शांत कॉलनीत माझा राहण्याचा रूम होता. ऑफिसच्या कामात मी नेहमीच गुंतलेला असायचो. नोकरी, जबाबदाऱ्या आणि एकटेपणा या सगळ्यात मी हरवून गेलो होतो. माझ्या शेजारी लक्ष्मी आंटी राहत होती. ती साधारणतः चाळीशीतली साऊथ इंडियन विधवाबाई होती. तिच्या अंगणात नेहमी चंदनाच्या वासासारखी शांतता पसरलेली असायची. ती नेहमी अंगावर साधी पण स्वच्छ साडी घालत होती. कपाळावर हलका कुंकू आणि डोळ्यात एक खोल पण शांत दुःख लपवत ती जीवन जगत होती. तिचा नवरा जाऊन पाच वर्ष झाली होती, तरी ती दररोज सकाळी दारासमोर रांगोळी काढायची, तुळशीला पाणी घालायची आणि मग मंद स्वरात गोविंदा गोविंदा म्हणत घरात परत जायची. मी दररोज ऑफिसला जाताना तिच्याच अंगणातून जात असे. प्रत्येक वेळी लक्ष्मी आंटी हलके हसून माझ्याकडे पाहत असायची. एके दिवशी संध्याकाळी गावात जोरदार पाऊस आला. मला ऑफिसवरून रूमवर यायला उशीर झाला होता. मी पावसात पूर्णपणे भिजलो होतो. कॉलनीत एकाही घरात लाईट नव्हती. मग माझे लक्ष शेजारच्या घराकडे गेले. बाहेर थंड वारा सुटला होता. लक्ष्मी आंटीच्या घरातून मंद दिव्याचा प्रकाश दिसत होता. मी माझ्या रूमच्या दारावर लावलेलं कुलूप उघडतच होतो, त्याचवेळी कोणाचा तरी आवाज माझ्या कानी पडला. अरे अजय, इधर आओ, क्यों बारिश में भीग रहे हो? मी आजूबाजूला पाहिले तेव्हा लक्ष्मी आंटी तिच्या घराच्या खिडकीतून मला आवाज देत होती. मी काही वेळ विचार करू लागलो आणि मग हळूच तिच्या घराच्या दिशेने जाऊ लागलो. मी जेव्हा लक्ष्मी आंटीच्या घराजवळ येऊन पोहोचलो तेव्हा तिच्या घरातून चंदनाचा सुगंध व ताज्या कॉफीचा वास आणि तिच्या ओलसर केसांचा गंध हवेत मिसळला होता. लक्ष्मी आंटीने मला अंग कोरडे करण्यासाठी टावेल दिला आणि ती मला म्हणाली, अजय, ऐसे क्यों खड़े हो, बैठ जाओ, नहीं तो तुम्हें ठंड लगेगी. मग मी आंटीला म्हणालो, आंटी, मुझे आपका छाता मिल सकता है क्या? त्यावर आंटी मला म्हणाल्या, क्यों नहीं, मैं अभी तुम्हें लाके देती हूँ. मी आंटीच्या हातातून छत्री घेतली आणि सरळ माझ्या रूममध्ये मी आलो, कारण माझे पूर्ण कपडे ओले होते. मी कपडे चेंज करून परत आंटीच्या घरी परतलो. तेव्हा आंटी मला म्हणाली, अजय, तुम यहाँ बैठो, मैं अभी तुम्हारे लिए कॉफी बना के लाती हूँ. काही वेळातच लक्ष्मी आंटी गरमागरम कॉफी आमच्या दोघांसाठी घेऊन आली. तेव्हा माझे लक्ष आंटीच्या डोळ्यांकडे गेले. त्या डोळ्यात एक वेगळाच ओलावा होता, प्रेमाचाही आणि एकटेपणाचाही.
कॉफीच्या कपातून उडणाऱ्या वाफेप्रमाणे आमचे शब्दही हवेत हरवले होते. घरात अगदी शांतता होती. आम्ही दोघंही फक्त कॉफीचा आनंद घेत होतो. तेव्हा अचानक आंटी मला म्हणाली, अरे अजय, रात का खाना भी तुम यही खा लेना. तुम्हारे यहाँ जो मेस वाला आता है, अभी इतनी बारिश में वो तुम्हें टिफिन देने भी नहीं आएगा शायद. मग मी आंटीला म्हणालो, मैं एक बार फोन करके उससे बात करके देखता हूँ आंटी, अगर वो टिफिन देने आ जाता है तो मैं मेरे ही रूम में जाकर खाना खा लूँगा. अगर वो नहीं आता है तो मैं आपके साथ यही खाना खा लूँगा. मी तीन चार वेळेस त्याला फोन ट्राय केला, त्याचा फोन लागतच नव्हता. काय करावे मलाही काही समजत नव्हते. म्हणून शेवटी उपाशी पोटी राहण्यापेक्षा नाईलाजाने मला आंटीला जेवणासाठी हो म्हणावे लागले. मग आंटीने अर्ध्या तासातच स्वयंपाक तयार केला. आंटी ही चाळीस वर्षाची असूनही तिच्याकडे पाहिल्यावर ती चोवीस पंचवीस वर्षाची वाटत होती. मी तिच्याचबद्दल विचार करत होतो. तेवढ्यात आंटीचाच आवाज किचनमधून माझ्या कानी पडला, अजय, मुंह हात धो लो, खाना तयार हो चुका है. बाहेर वातावरणात गारवा आल्यामुळे मलाही फार जोराची भूक लागली होती आणि जसेही मी हात धुवून आल्यावर सरळ किचनमध्ये जाऊन आंटीला विचारले, क्या खाना बनाया है आंटी आपने आज? त्यावर आंटी मला म्हणाल्या, अजय, मैंने तुम्हारे लिए दालचा बनाया है. दालचाचे नाव ऐकून मला फारच आनंद झाला, कारण दालचा मला फार आवडायचा आणि ते पण साऊथ इंडियन स्टाईलमध्ये. तो तर अधिकच स्वादिष्ट बनला असावा याची मला खात्रीच होती. बाहेर अजूनही पाऊस खूप जोराचा सुरू होता. मग काही वेळातच आंटी व मी सोबतच जेवण करून गप्पा गोष्टी करण्यासाठी त्यांच्या घराच्या हॉलमध्ये एकत्र बसलो. मग आंटीने माझ्या परिवाराबद्दल विचारपूस केली आणि मी आंटीच्या परिवाराबद्दल विचारपूस करू लागलो. तेव्हा आंटी मला सांगू लागल्या, कभी कभी अगल बगल से खूब शोर कान में सुनाई देता है, मगर मेरे मन में बहुत खामोशी छाई रहती है. मग मी आंटींच्या डोळ्यात पाहू लागलो. तिने सांगितलेल्या शब्दात एकटेपणाचे दुःख होते आणि कोणीतरी ते दुःख समजून घ्यावं अशी तिच्या मनात धावपळ सुरू होती असे मला वाटू लागले होते. तेव्हा मी आंटीला म्हणालो, आंटी, आपको इस घर में काफी अकेलापन महसूस होता होगा ना? मग आंटी माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसली आणि हळू आवाजात म्हणाली, अब तो अकेले में ही समय गुजारने की आदत हो चुकी है.
लोग इस संसार में आते हैं, जाते हैं, कोई भी दिल में जगह करके नहीं रहता. मग मला तिच्या शब्दांमुळे कळाले की काका गेल्याचे दुःख आंटीला खूपच होते, कारण एकटी बाई या संसारात कोणकोणत्या गोष्टीला सामोरे जाऊ शकेल. आमच्या गप्पा रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत सुरूच होत्या. अजूनही बाहेर पाऊस खूप जोराने सुरूच होता. खिडकीतून बाहेर चमकणाऱ्या विजांचा प्रकाश रूममध्ये येत होता. मग आंटीने खिडकीला असलेला पडदा लावला आणि परत ती माझ्याजवळ येऊन बसली. उद्या रविवार होता. मलाही ऑफिसला सुट्टी होती. आता खूपच झोप लागत होती. मग मी आंटीला म्हणालो, आंटी, मैं यह छाता लेके जाता हूँ, कल सुबह वापस कर दूंगा. त्यावर आंटी मला म्हणाली, अजय, इतनी बारिश में कहाँ जा रहे हो? तेव्हा मी म्हणालो, आंटी, मैं तो मेरे रूम पर जा रहा था. मग आंटी म्हणाली, अरे, कल तो तुम्हें छुट्टी है ना, तो आज की रात यही सो जाओ. ऐसे भी घर में मैं अकेली हूँ और बारिश के समय पर जो बाहर बादल गरजने की आवाज़ होती है ना, उससे मुझे बहुत डर लगता है. मग मी आंटीला म्हणालो, मगर आंटी, मैं ऐसे आपके घर में सोऊंगा तो अगल बगल वाले क्या सोचेंगे? त्यावर आंटी मला म्हणाली, तुम उनके बारे में मत सोचो, मैं जैसा कहती हूँ वैसा करो. मग मी पण आंटीला हो म्हणालो. आंटीचं घर खूपच लहान होतं, पण तिचं स्वतःचं होतं, कारण काका हे ज्यावेळेस नोकरीवर होते त्यावेळेस त्यांनी ही जागा घेऊन हे घर बांधलं होतं. काकूंना दोन मुली होत्या. त्यांचेही लव्ह मॅरेज झाले होते. त्या दोघंही मुली महाराष्ट्रातच राहत होत्या. मग आंटी मला म्हणाली, अजय, तुम कुछ देर यही बैठो, मैं अभी कपडे चेंज करके आती हूँ. जसेही आंटी तिच्या रूममध्ये गेली त्याच वेळेस घराची लाईट परत गेली. सर्वत्र अंधार होता. फक्त बाहेर चमकणाऱ्या विजांचा प्रकाश रूममध्ये येत होता. आणि काही वेळातच आंटी या आपले कपडे बदलून बाहेर आल्या. आंटींनी यावेळेस कोणते कपडे घातले होते काहीच समजत नव्हते. जेव्हा त्यांनी हॉलमध्ये असलेली मेणबत्ती पेटवली तेव्हा त्या मला अगदी स्पष्ट दिसू लागल्या. त्या मेणबत्तीच्या उजेडात आंटीचा चेहरा खूपच चमकत होता आणि त्यांनी घातलेल्या सिल्वर व सिल्क गाऊनमध्ये त्या फारच सुंदर व ब्युटिफुल दिसत होत्या. मी काही वेळापर्यंत आंटीकडेच पाहत होतो. मग आंटी माझ्याजवळ येऊन बसल्या.
त्याचवेळी त्यांच्या अंगातून येणाऱ्या तो मोगऱ्याचा वास मला त्यांच्याचकडे आकर्षित करत होता, कारण असाच वास दररोज मला त्यांच्या अंगणातून जाताना येत असे. मग रात्रीचे साडेबारा वाजेपर्यंत आम्ही गप्पा गोष्टी करत राहिलो. मला आता फार झोप येऊ लागली होती, पण आंटी अजूनही माझ्या जवळच बसली होती. बाहेरही खूप पाऊस सुरू होता. विजांच्या कडकडांचा आवाजही येऊ लागला होता. आता माझे डोळे आपोआप लागू लागले होते. मग त्याच वेळेस मी आंटीला म्हणालो, आंटी आप भी अभी सो जाओ, मुझे भी काफ़ी नींद आ रही है. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अरे अजय, मुझे इस बारिश से और ये जो बादल की आवाज़ जोर जोर से आती है ना, उससे काफ़ी डर लगता है. मुझे रात को नींद नहीं आएगी, इसलिए मैंने तुम्हें यहाँ सोने के लिए कहा है. मगर अजय, तुम यहाँ बाहर मत सो. मग मी आंटीला म्हणालो, फिर मैं क्या सोऊं आंटी? त्यावर आंटी मला म्हणाली, तुम मेरे बेडरूम में मेरे साथ सो जाओ, फिर मुझे किसी चीज़ का डर नहीं लगेगा. नहीं तो मैं भी यही बाहर सो जाती हूँ. तुम ऊपर सोफे पर सो जाओ, मैं नीचे चटई डालकर सो जाती हूँ. तेव्हा मी आंटीला म्हणालो, आंटी आप अपने ही घर में ऐसे चटई पर क्यों सो रही हो? आप अपने बेडरूम में पलंग पर सो जाओ, मैं नीचे चटई डालकर सो जाता हूँ. तेव्हा आंटी मला ठीक आहे म्हणाली. मग आम्ही दोघंही आंटीच्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी आलो आणि जेव्हा मी तिच्या बेडरूममध्ये पाय ठेवला त्याच वेळेस मोगऱ्याच्या फुलाचा खूपच छान सुगंध येत होता. मग मी आंटीला विचारले, आंटी आंटी आपके घर में इतनी खुशबू कहाँ से आती है? मतलब जब भी मैं ऑफिस के लिए आपके आंगन से गुजरता हूँ तब भी सुबह सुबह यह खुशबू आपके घर से आती रहती है. इसका राज क्या है आंटी? यावेळेस मी आणि आंटी बेडवरच सोबत बसलो होतो. तेव्हा आंटी मला सांगू लागली, जब मेरी नई नई शादी हुई थी तब तुम्हारे अंकल मेरे लिए हर रोज़ मोगरे का गजरा लेके आते थे. उनको मोगरे की खुशबू बहुत अच्छी लगती थी. और जब हम इसी बेडरूम में रात को सोने के लिए आते थे तब वह मोगरे का रूम फ्रेशनर इस रूम में स्प्रे कर कर ही सोते थे. तब से मुझे भी इस खुशबू की आदत हो चुकी है, इसलिए मैं सुबह शाम और रात को यह रूम फ्रेशनर घर में छिड़कती रहती हूँ. इस खुशबू से मेरा मन काफ़ी प्रसन्न और प्रफुल्लित रहता है और हर वक्त मुझे तुम्हारे अंकल की याद दिलाता रहता है.
आमच्या गप्पांमध्ये मला खाली चटई टाकण्याचा विसरच पडला आणि आंटीसोबत बोलता बोलता मी त्यांच्या बेडवरच त्यांच्या शेजारी झोपला. रात्र खूपच झाली होती. मला काही वेळातच झोप लागली. आता रात्रीचे साधारणतः तीन वाजले असावे. अचानक आंटीचा हाताचा स्पर्श माझ्या छातीवर खूप जोराचा झाला आणि त्याच वेळेस माझे डोळे उघडले. रूममध्ये अंधार होता. मग मी आंटीचा हात बाजूला केला, पण जेव्हा मी त्यांच्या हाताला माझा हात स्पर्श केला त्याच वेळेस झोपलेल्या अवस्थेतही माझ्या मनात एक वेगळी जाग त्यांच्याबद्दल निर्माण झाली. कारण आंटीचा हातांचा स्पर्श इतका नाजूक व सॉफ्ट होता की आजपर्यंत असा स्पर्श मला कोणाकडूनच जाणवला नव्हता. अर्ध्या रात्रीच माझी झोपही उघडली होती. मग मी साईडला ठेवलेला माझा मोबाईल उचलून पाहू लागलो. जेव्हा मी मोबाईलचा लॉक उघडला आणि त्याच्या उजेडामुळे मला एक वेगळेच चित्र डोळ्यासमोर दिसले. ते पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण झोपलेल्या अवस्थेत आंटीचे गाऊनचे सर्वच हुक विस्कळीत झाले होते आणि त्यांच्या आतल्या कपड्यांच्या पट्ट्या मला स्पष्ट दिसू लागल्या होत्या. असं वाटत होतं की झोपलेल्या अवस्थेतच माझ्या हातांचा स्पर्श आंटीच्या त्या ठिकाणी करावा, पण मनात भीती दाटून येत होती, जर आंटीने आपल्याला रागवले तर. म्हणून सकाळ होईपर्यंत मी त्याच ठिकाणी पाहून स्वतःच्या मनाला आनंद देत राहिलो. सकाळी मी थोडा उशिरा उठलो, कारण रात्रभर त्या चित्रामुळे मला झोपच लागली नव्हती. पण मी जेव्हा उठलो त्यावेळेस आंटी त्यांच्या जागेवर नव्हत्या. मग मी बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो आणि त्याच वेळेस हॉलमध्ये उभ्या असलेल्या आंटीकडे माझे लक्ष गेले. आंटी चक्क आंघोळ करून त्या ठिकाणी उभ्या राहून आपले कपडे चेंज करत होत्या. आंटीच्या हातात तिच्या आतले कपडे होते, ज्या कपड्यांना पाहून रात्रीला माझी झोपच उडाली होती. यावेळेस आंटीचा पाठीकडचा भाग माझ्या दिशेने होता, पण त्यांची आतली सुंदरता पाहून माझ्या मनात वेगवेगळ्या प्रकारच्या तरंग उडू लागल्या होत्या. खरंच खूपच सुंदर दिसत होत्या आंटी यावेळेस. मी काही वेळापर्यंत त्याच ठिकाणी उभा राहून त्यांची सुंदरता न्याहाळू लागलो होतो. पण अचानक आंटीचा साडीचा पदर त्यांचा हातातून निसटला आणि त्या आपल्या जागेवरून पटकन मागे वळाल्या आणि त्याच वेळेस त्यांची नजर माझ्यावर पडली. त्या क्षणाला मला फार भीती वाटू लागली.
मी घरात कोणत्या ठिकाणी लपावे ती जागा शोधू लागलो होतो. पण अशाही वेळेस आंटीला मी अशा अवस्थेत पाहूनही त्यांच्यावर काहीही फरक पडला नव्हता. उलटून त्या मला आवाज देऊ लागल्या होत्या, अजय किधर हो, इधर आ जाओ. यावेळी मी बेडरूममध्ये येऊन बेडवर बसलो होतो. आंटीचा आवाज मला ऐकू आला, पण त्यांच्यासमोर जायची मला हिंमतच होत नव्हती. मग आंटी पूर्णपणे तयार होऊन बेडरूममध्ये आल्या आणि डायरेक्ट माझ्या शेजारी त्या बसल्या. बाहेर पाऊस बंद झाला होता, पण वातावरणात गारवा होता आणि आंटीला मी त्या अवस्थेत पाहिल्यामुळे आता आमच्या बेडरूममध्ये ऊब निर्माण होऊ लागली होती. आंटी मला म्हणाल्या, अजय मैं कब से तुम्हें आवाज़ दे रही हूँ, तुम बेडरूम से बाहर आने का नाम ही नहीं ले रहे हो. तेव्हा मी आंटीला म्हणालो, सॉरी आंटी, मुझे बिल्कुल भी पता नहीं था कि आप आगे वाले कमरे में हो. मैं तो जगकर सीधा बाथरूम की तरफ जा रहा था और मैंने आपको उस हालत में देख लिया. तेव्हा आंटी मला म्हणाली, अजय मैं तुम्हें उस हालत में कैसी दिख रही थी? आंटीने असं विचारल्यानंतर मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागलो. मग त्या मला म्हणाल्या, ऐसे क्या देख रहे हो अजय, मैं सच में तुम्हें पूछ रही हूँ, तुम कुछ क्यों नहीं बोल रहे हो? मग मी आंटीला म्हणालो, मैं क्या बोलूं आंटी, मुझे तो कुछ समझ में ही नहीं आ रहा है. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, जो तुम्हारे दिल में होगा वही बोल दो. अजय मैं बेकरार हूँ कल से. मग मी माझ्या डोकं खाजवत विचार करू लागलो, आंटी कालपासून माझ्याकडून काय ऐकण्याची इच्छा बाळगत होती. तेव्हा आंटीचा हात अचानक माझ्या मांडीवर येऊन थांबला आणि त्या मला म्हणाल्या, बताओ अजय, मैं तुम्हें कैसी दिख रही थी? मग मी आंटीला म्हणालो, आंटी इतनी खूबसूरत औरत मैंने कभी जिंदगी में नहीं देखी जितनी सुंदर और ब्यूटीफुल आप दिखती हो. आंटीचा हात अजूनही माझ्या मांडीवरच होता. त्यांच्या हातांचा स्पर्श माझ्या शरीराला गुदगुद्या करू लागला होता. मी काही वेळासाठी माझ्या जागेवरून उभा राहिलो. त्याच वेळेस आंटी मला म्हणाल्या, कहाँ जा रहे हो अजय, बैठो यार थोडी देर मेरे पास. मी परत माझ्या जागेवर बसलो आणि त्याच वेळेस आंटीने त्यांच्या दोघा हाताने माझा चेहरा पकडला. यावेळेस माझं अंग अगदी थरथरायला लागलं होतं. असं वाटू लागलं होतं की मला एकशे चार डिग्री सेल्सिअसचा ताप आला असावा. मग मी आंटीला म्हणालो, आंटी आप यह क्या कर रहे हो? तेव्हा आंटी मला सांगू लागल्या, अजय तुम्हारे अंकल को गए हुए पाँच साल हो गए हैं.
इन पाँच सालों में मुझे किसी ने वो खुशी नहीं दी जो इससे पहले मुझे अपने पति से वह खुशी मिल जाती थी. जब तुम हमारे घर के सामने किराए के मकान पर रहने के लिए आए तब से मेरी नज़र तुम्हारे ऊपर थी. आंटी माझ्याशी बोलत असताना त्यांनी त्यांचे ओठ माझ्या ओठांसमोर आणले. यावेळेस मला काय करावे काहीच समजत नव्हते. मी फक्त आंटींकडेच पाहून माझे भान हरपवू लागलो होतो. अजूनही आंटींचे ओठ माझ्या ओठांसमोर होते आणि माझी नजर फक्त त्यांच्या डोळ्यात होती. हळूहळू आंटीने माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला. त्याच वेळेस मी आंटीला माझ्या मिठीत सामावून घेतले. वीस मिनिटापर्यंत मी त्यांना घट्ट मिठीत दाबून ठेवले. मग वेळ वाया न घालवता जे आंटींचे ओठ माझ्या ओठांसोबत वारंवार येत होते, मी त्यांच्यावरच माझे ओठ टिकवून त्या ओठांचा रस तब्बल मी अर्ध्या तासापर्यंत चाखत राहिलो. आंटीही मला भरभरून साथ देऊ लागली होती. मग हळूहळू आम्ही आमच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि एकमेकांसोबत भरभरून प्रेम करू लागलो. माझ्या प्रेमाचा सहवास आंटीला मिळाल्यामुळे त्या खूपच खुश झाल्या होत्या, कारण भरपूर दिवसांची त्यांची प्रतीक्षा आज संपणार होती. माझाही हा पहिलाच अनुभव असल्या कारणाने मलाही खूप आनंद मिळत होतो. असं वाटत होतं की पूर्ण दिवसभर आंटीसोबतच घालवतच राहावं. त्यानंतर मी व आंटी आम्ही एकमेकांसोबत ज्या वेळेस इच्छा व्हायची त्यावेळेस भरभरून प्रेम करून घ्यायचो. आता मी माझ्या रूममध्ये कमी आणि आंटीसोबत जास्त राहू लागलो होतो. रात्रीचे जेवण मी आंटीच्याच घरी करू लागलो होतो. पंधरा वीस दिवस आमचा हा प्रोग्राम अशाच पद्धतीने चालू राहिला. पण एके दिवशी ज्या वेळेस मी ड्युटीवरून डायरेक्ट आंटीच्या घरी आलो त्यावेळेस आंटीच्या दोघंही मुली त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यातली मोठी मुलगी ही इतकी सुंदर होती की ती आंटीही तिच्या पुढे काहीच दिसत नव्हती. मग अचानक मला असं घरात पाहून ती म्हणाली, कौन चाहिए आपको? ऐसे डायरेक्ट घर में कैसे घुस गए आप? मग आपल्या मुलीचा आवाज ऐकून आंटी बाहेर आल्या आणि आपल्या मुलीला समजावून सांगू लागल्या, अरे बेटा, यह अजय है, मैंने ही इसे घर में बुलाया था. यह सामने वाले घर में रहता है. जब मुझे बीच में अपने दवाई के लिए पैसे कम पड़ गए थे तब मैंने इनसे उधार मांगे थे, वही पैसे मुझे आज इसे लौटाना था. तेव्हा आंटीची मोठी मुलगी आंटीला म्हणाली, मगर अम्मा, तुम्हें पैसे की जरूरत थी तो तुम मुझे फोन कर देती, मैं उनको बताकर तुम्हारे अकाउंट में पैसे डाल देती. इसी अनजान लड़के से लेने की क्या जरूरत थी? तेव्हा आंटी तिला म्हणाली, बेटा, पैसे तो मेरे भी अकाउंट में बहुत है, मगर हाथों में कैश नहीं थी ना, इसलिए मांगे थे. वो लड़का अपने यहाँ खाना खाने भी आता है, क्योंकि यह बाहर से टिफिन मंगवाता था, मगर मैंने ही इसे यहाँ आकर खाने के लिए कहा है, क्योंकि जो टिफिन के ये पैसे वो वहाँ देता था, वह पैसे अब मुझे भी देने लग गया है. मग मी एक नजर आंटीकडे टाकून विचार करू लागलो की आंटीने काय वेळेवर भिंगरी फिरवली. सगळे विचारातच पडले. अजय, तुम मुंह हाथ धो लो, फिर हम सब मिलके खाना खा लेते हैं. आंटीच्या मोठ्या मुलीचे नाव अंजली होते. तिला आमच्या दोघांवर हलकासा डाऊट आलाच होता. मग आठ वाजून तीस मिनिटांनी आम्ही सगळे मिळून जेवणाला बसलो आणि जेवण झाल्यानंतर मी परत माझ्या रूमवर येऊन स्वतःशीच म्हणालो, आज वाचलो, लाख लाख शुक्र है भगवान का. अंजलीला काही समजले नाही, पण मला दररोज आंटीची सवय झाल्यामुळे मलाही झोप लागत नव्हती. आता रात्रीचे साडेबारा वाजले होते. त्याच वेळेस कोणीतरी दारावर थाप मारण्याचा आवाज माझ्या कानी पडला. मी डोळे चोळतच दार उघडण्यासाठी उठला आणि समोर आंटीला पाहून मला खूपच आनंद झाला. मग नेहमीप्रमाणेच आम्ही दोघांनी दोन तासापर्यंत एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. त्यानंतर आंटी माझ्या रूममधून निघून त्यांच्या घरी गेल्या. आता मलाही खूप झोप येत होती, म्हणून मी निवांत बेडवर पडून राहिलो आणि साधारणतः तीन वाजेच्या सुमारास परत कोणीतरी माझ्या दारावर थाप मारली. दार कोणीतरी जोरजोराने परत परत वाजवत होते. मी कसा तरी दार उघडण्यासाठी उठलो आणि समोरचे दृश्य पाहून मी चकितच झालो. माझ्या मनात भीती दाटून आली, कारण समोर आंटीची मोठी मुलगी अंजली उभी होती. तिने मागच्या पुढचा विचार न करता ती डायरेक्ट घरात घुसून मला म्हणू लागली, इसका मतलब तुम्हारा और मेरे माँ के बीच में कुछ चक्कर चल रहा है. सच सच बताओ, कितने दिन से यह तुम मेरे माँ के साथ कर रहे हो? मला काय बोलावे काहीच समजत नव्हते. मी अंजलीला म्हणालो, देखो अंजलि, तुम जो समझ रही हो वो बिल्कुल भी गलत है. हमारे बीच ऐसा कुछ भी नहीं है. तेव्हा अंजली मला म्हणाली, फिर मेरी माँ इतने रात को तुम्हारे घर क्या चीनी लेने आई थी?
मग मी स्वतःशीच विचार करू लागलो, जर माझ्याबद्दल आणि आंटीबद्दल या अंजलीला समजले तर ही गोष्ट सर्वीकडे पसरेल आणि आमच्या दोघांचीही गल्लीमध्ये बेइज्जती होईल. म्हणून मी अंजलीला समजावून सांगू लागलो. अंजली ही आंटीपेक्षाही खूप सुंदर दिसत होती. यावेळेस ती गाऊन घालूनच माझ्यासमोर उभी होती. मग मी मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट माझे ओठ अंजलीच्या ओठांवर टिकवले. तिलाही कळत नव्हते की काय करावे. मग मी वीस मिनिटांपर्यंत तिच्याही गुलाबी ओठांचा रस चाखला आणि त्यानंतर तिलाही तसेच भरभरून प्रेम केले ज्याप्रमाणे मी आंटीसोबत करायचो. अंजलीलाही माझ्यामुळे खूप आनंद मिळाला. मग ती मला म्हणाली, अजय सच में ऐसा आनंद और मजा मुझे तो मेरे पति भी नहीं दे सके जो आज मुझे तुमसे मिला है. इसलिए अम्मा तुम्हें क्यों नहीं छोड़ना चाहती, यह मुझे आज समझ में आया है. मग जेवढे दिवस अंजली आंटीच्या घरी होती तेवढ्या दिवस मी तिला भरभरून प्रेम करू लागलो होतो. माझा आता नित्यनियम झाला होता. दिवसाला मी अंजली सोबत राहायचो आणि रात्रीला मी आंटीसोबत भरभरून प्रेम करायचो. अशाप्रमाणे घरा शेजारी असलेल्या साऊथ इंडियन विधवा आंटीला मी आनंदित ठेवण्यात यशस्वी झालो होतो.